एखाद्या गाण्यामध्ये जेव्हा सामाजिक समस्या मांडली जाते तेव्हा निश्चितच अशा गाण्यांची दखल घेतली जाते. आजच्या युगामध्ये घटस्फोटाचं वाढतं प्रमाण, पती पत्नी दोघं वेगळे होताना छोट्या मुलांची होणारी वाताहत, त्या मुलांच्या भावनेकडे कोण लक्ष देणार, दोघेही आपला अहंकार जपतात, चिमुकल्यांचा जराही विचार केला जात नाही. घटस्फोटांची समस्या आणि चिमुकल्यांची होणारी फरफट, त्या दोघांनाही आईबाबांपैकी कुणाला निवडायचे याचा पडलेला मोठा प्रश्न, चिमुकल्याच्या मनावर काय परिणाम करीत असेल बरं? असंच काहीसं कथानक तू अशी दूर दूर या गाण्यामध्ये मांडले आहे. हैदराबाद फिल्म क्लब तसेच Film Analysis Group of India F A G I कडून या गाण्याला Iconic Song of the Year two thousand twenty three हा अवॉर्ड देण्याचे घोषित करण्यात आलेला आहे. तू अशी दूर दूर गाण्यामध्ये हळव्या मनाच्या संवेदनेला स्पर्श करण्याचा प्रयत्न दिग्दर्शकाने निश्चितच केलेला आहे. या गाण्यांचे कथानक आणि अत्यंत सुरेल असा आवाज आणि मांडलेला एक महत्त्वाचा सामाजिक प्रश्न याचा मेळ घडून आलेला आहे. सुप्रसिद्ध गायक अनुराग खांडेकर, झी म्युझिक फेम आणि कृतिका खोब्रागडे यांच्या गोड आवाजामध्ये हे गाणं आहे. संगीतकार पियुष हुकुम यांनी संगीत दिलेले आहे. गाण्याच्या कलाकारांमध्ये शौर्य धंदर या बालकलाकाराने अत्यंत सुंदर अभिनय करून प्रेक्षकांची दाद मिळविली. सुप्रसिद्ध अभिनेता चंद्रशेखर तरारे आणि अभिनेत्री निकिता यांच्यासोबतच नागेश गाडेकर, रोशन खरवडे, नवीन यादव, कार्तिक पातालवंशी, अर्जुन सुरजुसे यांनीही अतिशय सुंदर अभिनय केलेला आहे. हा अवॉर्ड तू अशी दूर दूर या गाण्याला मिळणे म्हणजे महाराष्ट्रासाठी खूप मोठी गौरवाची बाब आहे. या गाण्याचं दिग्दर्शन कार्तिक काळबांडे या तरुण व गुणी दिग्दर्शकाने केलेले असून निर्माता तिरुमाला फिल्म प्रोडक्शन आहे. येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये या गाण्याला Iconic Song of the Year two thousand twenty three हा अवॉर्ड चित्रपट सृष्टीतील नामवंत कलाकारांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे. या यशाबद्दल तू अशी दूर दूर या गाण्याच्या सर्व चमूचे, तंत्रज्ञांचे तसेच कलाकारांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. Vidarbha news bureau, Amravati.